बाबा कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतीये खरं सांगू मलाही खावीशी वाटतीये <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी काही दिवसापूर्वी नारायण स्टेटमेंट दिलं होतं की या जिल्ह्यामध्ये शिंदे गटामध्ये आणि भाजपमध्ये कोणाला घ्यायचं हे मी ठरवणार आहे परंतु रवींद्र चव्हाणांनी राणेंना शिंदे गटात सोडा भाजपमध्ये सुद्धा त्यांची ताकद नाही कालच्या विशाल परबांच्या स्टेटमेंट प्रवेशावरून दाखवून दिलाय तर राणेंना न विचारता काल विशाल परबचा रवींद्र चव्हाणांनी प्रवेश घेतला कारण आज राणे त्या रुईन विशाल परबांबरोबर मांडीला मांडी लावून बसणार काय हा आमचा खरा सवाल आहे कारण निवडणुकीमध्ये विशाल परबवर ड्रग्स माफी आहेत लँड माफिया आहेत म्हणून या विशाल परबवर नारायण राणेने आरोप केला होता आता जे पालकमंत्री ते आहेत त्यांनीसुद्धा या विशाल परबला आम्ही पुन्हा उभं करणार नाही म्हणून सांगितलं होतं आणि त्याच विशाल पर्वांना आज भाजपमध्ये प्रवेश घेतला आहे आणि हे प्रवेश घेताना राणी कुटुंबीय नव्हते ही बाब वेगळी आहे परंतु राणेंची भाजपमध्ये काय ताकद आहे ही कालच्या प्रवेशावरून दिसून आली आहे आणि आता नारायण राणे ज्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये के आरोप केले त्या विशाल बसणार आहेत काय हा आमचा खरा प्रश्न आहे मी असं म्हणतो की या गोष्टीवर नो कमेंट्स दिलेले चांगली आणि आमच्या घरातलं भांडण आहे ना घरातलं भांडण आम्ही काय ते बघू आणि आम्ही कोणाशी वाद केलाच नाही मी पहिल्या दिवसापासून सगळ्यांशी प्रेमानेच आहे मी कोणावर आजपर्यंत बोलतो दुसरे काय बोलतात त्याच्यावर मी प्रतिक्रिया का देऊ बरोबर ना तेना सांगा की गणपतीला मोदक खावा आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सात लाईन सा युट्यूब चॅनल